नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 22 सप्टेंबर 2024, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त दर 5100 रुपये क्विंटल. बारामती आवक 694 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 5110 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 84 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 494 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 3000, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7772 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.